सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पहिल्यांदा परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करतो. आज परिवर्तन विकास आघाडीची पत्रकार परिषद संपन्न होत असताना आमचे नेते सुधाकर भाऊंनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं, भरतभाईंनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजीनामे देऊन गेल्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो. आज प्रामुख्याने ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली 30, 35, 40 वर्ष आम्ही या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये काम करतोय, ते आमचे नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या बाबतीमध्ये या आमदाराने जे वक्तव्य केलेलं आहे, त्यांना औरंगजेबाची उपमा दिलेली, त्याचा मी पहिल्यांदा परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जाहीर निषेध व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्हाला तटकरे साहेबांनी किंवा अजितदादांनी सामावून घेतलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. जर विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा भाऊंनी आता त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की आम्ही सातत्याने उमेदवारीची मागणी करत होतो, परंतु आम्हाला उमेदवारी सुद्धा भाऊंच्या रूपाने दिली गेली नाही. आणि म्हणून साऱ्या आम्ही कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये बदल घडवून आणायचा असेल तर आपल्याला निवडणुकीला सामोरं जावं लागेल. आणि म्हणून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे गेलो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होत असताना महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2-4 निवडणुका विधानसभेच्या, मग नाशिक जिल्ह्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, अन्य ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती घेतल्या, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये आघाडीचा धर्म पाळलेला आहे. आम्ही खूप विनंती केली की आम्हाला घड्याळ द्या, मैत्रीपूर्ण लढत लढण्याची आमची तयारी आहे, परंतु आम्हाला ते घड्याळ मिळालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. एकीकडे आम्हाला उमेदवारी दिली नाही म्हणून आम्ही तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये थोडे नाराज होतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या महिनाभराच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना एक साधा तटकरे साहेबांनी या मतदारसंघातल्या कार्यकर्त्याला कोणाला फोन सुद्धा केलेला नाही. आम्ही कार्यकर्त्यांच्या जोरावरती या विधानसभेच्या निवडणुकीला खोपोलीचे कार्यकर्ते असतील, खालापूरचे कार्यकर्ते असतील, कर्जतचे कार्यकर्ते असतील, हे एक दिलाने काम करून 2900 कोटी रुपयाचा निधी खर्च करणारा या मतदारसंघातला आमदार निवडणुकीला सामोरे गेला होता. त्याला या कर्जत तालुक्यामध्ये पराभव करण्याचं काम आमच्या परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्याला अधिकार नाही तटकरे साहेबांवर बोलण्याचा. आणि म्हणून आम्ही जरी पक्षामध्ये अजून समाविष्ट झालेलो नसलो तरी पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या कर्जत तालुक्यामध्ये तरी पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, त्याला आम्ही सामोरे जाणार आहोत. आणि म्हणून नाहक आमच्या नेत्यांवरती गलिच्छ प्रकारचं वक्तव्य करून, तटकरे साहेबांना बदनाम करून स्वतःचं महत्व रायगड जिल्ह्यामध्ये वाढवण्याचं काम ज्या मतदारसंघाचे आमदार करत असतील ते आम्ही या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये सहन करणार नाही. आदरणीय तटकरे साहेबांचा या रायगड जिल्ह्यामध्ये 40 वर्षाचा इतिहास आहे. या 35-40 वर्षामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद असेल, विधानसभेचे आमदार असतील, राज्यमंत्री असेल, कॅबिनेट मंत्री असतील, 2 वेळा खासदार झालेले आहेत. या जिल्ह्याचा विकास बॅरिस्टर AR Antule साहेबांच्या नंतर जर कुणी केला असेल तर तो सुनील तटकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये केलेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून नेत्यावरती जर अशा पद्धतीचा जर गलिच्छ शब्द वापरून औरंगजेबाची उपमा देऊन जर तुम्ही त्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम करणार असाल तर यापुढे लक्षात ठेवा, या कर्जत खालापूरमधली परिवर्तन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत ते कोणी सहन करणार नाही. आणि म्हणून मी तुर्तास जास्त काही त्या विषयावर बोलणार नाही, परंतु पुढच्या काळामध्ये थोडं थांबा, थोडं पुढच्या पत्रकार परिषदेचं आव्हान आपल्याला सुधाभाऊनी केलेलंच आहे. याच्यानंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये सगळं होईल. त्यांनी अजूनही तटकरे साहेबांवर जर एकीकडे महायुतीमध्ये राहायचं आणि आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये वक्तव्य करायचं आणि त्यांना बदनाम करण्याचं काम करायचं, हे पुढच्या काळामध्ये या कर्जत खालापूरमध्ये आणि रायगड जिल्ह्यामध्ये सहन केलं जाणार नाही. टाळायला वेळ पडली तर रस्त्यावर सुद्धा आम्ही उतरायला कमी पडणार नाही. आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी एवढं सांगू चाहतोय की थोडं सबुरीने घ्या, आपण युतीमध्ये आहोत. जसं तुम्ही मागं महाविकास आघाडीमध्ये होतात आणि ज्यांनी आपल्याला उमेदवारी दिली विधानसभेची 2019ला, त्याला सोडून तुम्ही टेबलावर नाचून तुम्ही गुवाहाटीला गेला होतात. त्याच पद्धतीतलं राजकारण जर पुढच्या काळामध्ये तुम्ही या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये करणार असाल तर ते या जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि महापरिवर्तन विकास आघाडी सहन करणार नाही. एवढंच तुर्तास या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.